तलाठी चावळी जवळील मुतारी जळाली की जाळली, त्याच जागेवर त्वरित दुसरी मुतारी तात्काळ उभी करावी, व्यापारी असोसिएशनची मागणी. नवापूर शहरात दिनांक सात डिसेंबर रोजी रात्री नऊ ते साडेनऊच्या दरम्यान तलाठी कार्यालयाच्या कंपाऊंडजवळ फायबरच्या मुतारीला अचानक आग लागल्याने एकच खळबळ उडाली. आग लागली की लावली हा प्रश्न नवापूर शहरात सर्वत्र चर्चेला जात आहे. आज दिनांक दहा डिसेंबर रोजी शहरातील लाईट बाजार व्यापारी असोसिएशनतर्फे सदर घटनेची चौकशी करावी व जळालेल्या मुतारीच्या जागेवर त्वरित दुसरी मुतारी उभी करावी, जेणेकरून व्यापाऱ्यांना जो त्रास सहन करावा लागत आहे तो कुठेतरी थांबेल, म्हणून त्याच जागेवर लवकरात लवकर दुसरी मुतारी बसवावी, अशी मागणी व्यापारी असोसिएशनतर्फे नगरपालिका मुख्य अधिकारी अविनाश गांगुर्डे यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
मेन रोड व्यापारी वर्ग यांच्याकडून आज नगरपालिकेला एक निवेदन देण्यात आले. निवेदनात विषय होता, नगरपालिका हद्दीतील मेन रोडवरती असलेली मुतारी जळली की जळाली याचा एक तपास व्हावा, कारण की आज मेन रोडवरती एकच मुतारी होती, ती मुतारी कोणीतरी अज्ञात व्यक्तीने जाळून टाकलेली आहे आणि प्रशासनाला आजपर्यंत माहिती नाही आहे. शासकीय मालमत्तेचे जे नुकसान झालेलं आहे त्याच्याबद्दल प्रशासकीय यंत्रणेने तपास करावा व आमच्या व्यापाऱ्यांना जो त्रास होत आहे तो त्रास दूर करून लवकरात लवकर त्या जागेवरती नवीन मुतारी बसवून देण्यात यावी, ही मी प्रशासनाला आम्ही सगळ्या व्यापाऱ्यांनी नम्र विनंती केलेली आहे. आपल्या सर्व मीडियाच्या माध्यमाने पण आमच्या जनभावना तिथपर्यंत पोहोचवावा. डिजिटल मुतारी जर बसवण्यात आली तर खूप चांगलं होईल. धन्यवाद.
आधीच नवापूर नगरपालिका हद्दीत पन्नास हजाराहून जास्त लोकवस्तीच्या गावात मुत्र्यांची संख्या कमी आणि त्यातल्या त्यात ज्या मुताऱ्या आहेत त्यात कमालीची घाण. वर्षभरात नगरपरिषद कोणतेही कर्मचारी साफसफाई करताना दिसत नाहीत. अशात एक मुतारी जळणे म्हणजेच दुष्काळात तेरावा महिना. निवेदन देताना पंकज पाटील, प्रताप ढोले, जितेंद्र अहिरे, राहुल मराठे, भुरेसिंग पाटील, रवी पंजवाणी, शिरीष प्रजापत, मुनाफ शेख, अरविंद प्रजापत, विकी सिंधी आदी मेन रोडवरील व्यापारी उपस्थित होते.